नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज 1 24 तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट मधून.
महाराष्ट्र न्यूज 1 24 तास आयोजित महाराष्ट्रासाठी 24 तास या कार्यक्रमासाठी आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांना
सन्माननीय व्यासपीठ, जमलेले सगळे बंधू भगिनी आणि पुरस्कार्थी, आलेले प्रमुख अतिथी यांचं मनापासून मी आभार मानतो. देवदासी, देवदासी म्हटल्यानंतर सगळ्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली असेल. देवदासी म्हणजे काय आणि ही संस्था कशासाठी काम करते? तर देवदासी ही संस्था विधवा महिला, परित्यक्त्या, घटस्फोटित किंवा देवाला सोडलेल्या वाघ्या मुरळी किंवा देवदासी यांच्यासाठी ही संस्था काम करते. 1995 साली देवदासी नुसार कमी वयातील देवदासी सोडणे कायद्याने बंदी आहे. त्यासाठी ही संस्था कट्टरपणे काम करते. कुठलीही अंधश्रद्धा या संस्थेत बाळगली जात नाही. तसेच आज आम्हाला या पुरस्कारासाठी आमंत्रित करून महाराष्ट्र न्यूज 24 तास चे संचालक, संस्थापक उपचंद शेलार तसेच त्यांची संपूर्ण टीम, व्यासपीठावर असलेले मान्यवर यांचे मी पुनश्च एकदा आभार मानतो आणि आमच्या देवदासी सेवाभावी संस्थेतर्फे त्यांच्या न्यूज चॅनलला खूप खूप अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.